अ, याच्यामध्ये पंधरा सप्टेंबरला यातले जे तक्रारदार आहेत, जे लष्करी बाग येथे राहणारे आहेत पाचपावलीमध्ये, त्यांच्या घरामध्ये दिवसाच्या वेळी अ, घरफोडी झाल्याचं निदर्शनास आलं. ते कुलूप लावून कुठेतरी बाहेर गेलेले होते आणि परत येऊन पाहिल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की घरातलं जवळपास सत्तर हजाराचे सोन्याचे दागिने आणि इतर वस्तू ह्या चोरीला गेलेल्या आहेत. याच्यामध्ये अ, वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आणि अ, आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राऊत साहेब यांच्या सूचनेनुसार डी बी पथकानं तपास चालू केलेला होता आणि डी बी पथकाच्या तपासामध्ये गोपनीय माहिती मिळाली की दोन विधिसंघर्षग्रस्त बालक आहेत आणि त्यांनी मिळून हा चोरीचा आणि घरफोडीचा गुन्हा केलेला आहे. अ, मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आमच्या डी बी पथकानं त्या दोन विधिसंघर्ष बालकांना ताब्यात घेऊन त्यांच्या पालकांच्या समक्ष त्यांच्याकडे विचारपूस केली आणि विचारपूस केल्यानंतर त्या विधिसंघर्षग्रस्त बालकांनी त्याची चोरीची कबुली दिलेली आहे आणि त्यांच्या कबुलीनुसार त्यांच्याकडून सत्तर हजाराचे जे दागिने चोरीला गेलेले होते आणि इतर मुद्देमाल चोरीला गेला तो सर्वच्या सर्व हस्तगत केलेला आहे. ही जी कारवाई केली केलेली आहे ही कारवाई डी बी पथकाचे ए पी I Somvanshi आणि त्याचप्रमाणे दिलीप पवार, प्रकाश पखान, वासुदेव जयपूरकर, अंकुश, आशिष हे जे आमचे स्टाफचे लोक आहेत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं तात्काळ गोपनीय माहिती घेऊन ही कारवाई केलेली आहे आणि त्यामध्ये सर्व मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे.